हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे आज या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय मुरुक्कू किंवा चकली हा पदार्थ. कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये मस्त टेस्टी, अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत असा हा पदार्थ तयार होतो. तर एक वेळ नक्की ट्राय करा आणि आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. त्याबरोबर जर चॅनेलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपी बघायला मिळतील. तर चला बघूया हे मुरुक्कू कसं बनवायचं ते. इथं एका परातीमध्ये मी 1 किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जो नेहमी जेवणामध्ये वापरतो तोच तांदूळ आहे. रेशनचा तांदूळ वापरला तरीही चालेल. तांदूळ स्वच्छ धुतले, सुकवून घेतले आणि गिरणीवरती त्याचं पीठ दळून घेतलं. आता मी इथं एक वाटी भरून फुटाणा डाळ घेतलेली आहे आणि याच वाटीनं 4 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजेच 1 किलो तांदळाचे पीठ या वाटीच्या प्रमाणानं मी 4 वाटी असं मोजून घेतलेलं आहे आणि त्याच वाटीनं 1 वाटी फुटाण्याची डाळ घेतली. ही घेतलेली फुटाण्याची डाळ मिक्सरला छान अशी बारीक करून घेतली. त्यानंतर ही डाळ मी चाळून घेते. त्यामध्ये जर काही मोठे दाणे राहिले असतील तर ते आपण काढू शकतो. तर ही सगळी डाळ मी इथं मिक्सरला बारीक करून घेतली आणि त्यानंतर गाळणीने गाळून घेतली. मी इथं बरोबर 1 किलोच्या प्रमाणामध्ये हे मुरुक्कू बनवते. म्हणजेच 1 किलो तांदळाचं पीठ आणि त्याबरोबर पाव किलो फुटाण्याची डाळ आपल्याला लागते. आता या पिठामध्ये मी 2 ते 3 चमचे पांढरे तीळ घेतले. त्यानंतर 2 ते 3 चमचे काळे तीळ देखील वापरलेले आहेत. जर काळे तीळ नसतील तर इथं तुम्ही जी कलोंजी म्हणून मिळते ते देखील वापरू शकता किंवा काळे तीळ स्किप देखील करू शकता. त्यानंतर 1 चमचा ओवा घातला, हातावरती थोडासा चुरून घेतला. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं. 2 ते 3 चमचे मी इथं लाल तिखट वापरते चवीसाठी. आता वापरते इथं मी फक्त पाव चमचा हळद, फक्त रंग येण्यासाठी. जर हळदीचं प्रमाण जास्त झालं तर हे आपले मुरुक्कू काळपट होतात. तर 2 चमचे तेल घातलेलं आहे. हे कच्चं तेल आहे, गरम केलेलं वगैरे अजिबात घेतलेलं नाही. आता हे सगळं मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जे आपण तेल घेतलेलं आहे ते पूर्ण पिठाला लावून घ्यायचं. मी गॅसवरती एका भांड्यामध्ये गरम पाणी ठेवलेलं आहे. तर हे सगळं पीठ आपल्याला गरम पाण्यानेच मळून घ्यायचं आहे. छान कडकडीत असं गरम झालेलं पाणी असावं आणि त्या गरम पाण्यानेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये हे गरम झालेलं पाणी थोडं थोडं घालायचं आणि एखाद्या चमच्याने वगैरे व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये.
एकाच वेळी भरपूर पाणी घालायचं नाही आपल्याला, तर या प्रकारे थोडं थोडं पाणी घालायचं आणि चमच्याने ते व्यवस्थित मिक्स करत राहायचं. आपल्याला हे पीठ जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट असं मळायचं नाही, पण जर जास्त सैलसर झालं पीठ तर आपले मुरुकू खुसखुशीत होणार नाहीत, ते कडक होतील. तर आपल्याला कडक नाही तर खुसखुशीत बनवायचे आहेत, त्यासाठी पाण्याचं प्रमाण थोडं थोडं घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपलं भाकरीचं पीठ असतं अगदी तसंच पीठ आपल्याला इथं लागेल किंवा त्यापेक्षा थोडंसं घट्ट म्हणू शकता, पण जास्त पातळ पीठ आपल्याला नको आहे. नॉर्मली आपण जी चकली करतो त्यापेक्षा घट्ट पीठ असावं हे लक्षात घ्यायचं आहे. तर आता इथं बघू शकता पाणी घालून मी व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हाताने पुन्हा थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे सगळं पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे, बघू शकता. जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही, रेग्युलर चकलीपेक्षा थोडंसं घट्टच असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता मुरुक्कू बनवण्यासाठी आपलं हे पीठ तयार झालं. आता मी एक साचा घेतलेला आहे जो आपण चकलीसाठी वापरतो, पण या साच्यामध्ये मी मोठ्या शेवेची प्लेट घेतलेली आहे. आपल्याला हीच प्लेट घ्यायची आहे. यापेक्षा थोडीशी मोठी शेवेची प्लेट असली तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. आणि हा साचा मी पाण्याने ओला करून घेतलेला आहे, तेल वगैरे लावण्याची गरज नाही. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं पीठ या साच्यामध्ये मी भरून घेतलं आणि आता मुरुकू बनवायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी अशा छोट्या छोट्या प्लेट्स घेतलेल्या आहेत आणि या प्लेटवरतीच मी मुरुकू बनवणार आहे. तर तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल त्याप्रमाणे तुम्ही मुरुकू हे बनवून घेऊ शकता. आणि या प्रकारे हलक्या हाताने हे मुरुकू आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये करून घ्यायचे. मुरुकू म्हटलं की हे अशा प्रकारे शेवेच्या आकारामध्येच असतात. तुम्ही जर चकली बनवणार असाल तर याच पिठापासून चकली देखील बनवून घेऊ शकता. पण हे अशा प्रकारचे मुरुकू मुलं देखील खूप आवडीनं खातात, दिसायला खूप छान दिसतात आणि मुख्य म्हणजे तळतेवेळी ते अगदी पटकन क्रिस्पी होतात, खुसखुशीत होतात. तर आता हे मुरुकू बनवून तयार झाले. तेल देखील छान कडकडीत असं गरम झालेलं आहे आणि आता आपण हे मुरुकू तेलामध्ये छान असे तळून घ्यायचेत. हे मुरुकू आपण प्लेटवरती बनवून घेतलेले होते, त्यामुळं तेलात घालायला देखील आपल्याला ते सोपे जातात. अगदी सहज आपण ते तेलामध्ये सोडू शकतो. तर आता मुरुकू तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि क्रिस्पी होईपर्यंत, त्याचे बुडबुडे कमी होईपर्यंत छान असे हे मुरुकू तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत करून घ्यायचे आहेत.
तर बघू शकता छान क्रिस्पी होईपर्यंत, रंग बदलेपर्यंत छान असे हे मुरुकू मी तळून घेतले आणि असेच आपले राहिलेले सगळे मुरुकू मी बनवून घेते. याच पिठामध्ये थोड्याशा चकल्या देखील मी बनवून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही देखील चकली किंवा मुरुकू जे तुम्हाला आवडेल ते या एकाच पिठापासून बनवू शकता. मस्त खुसखुशीत क्रिस्पी बनतं. आता आपले हे सगळे मुरुकू चकली बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता दिसायला मस्त दिसतात आणि वर्ण बघितल्यावरच समजतं की किती खुसखुशीत तयार झालेले आहेत ते. तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक वेळ नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. त्याबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.